आज आपण बनवणार आहोत अगदी इन्स्टंट अशी कारल्याची भाजी. तुम्ही डब्याला असो किंवा पटकन करून द्यायची अशी आणि बिलकुलही कडू न होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो अशी कारली घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छोटी छोटी अशी कारली आहेत, खूप जास्त असे निब्बर वगैरे नाही आहेत, म्हणजे अगदी पकलेले, जे पकलेले कारले असतात त्याच्या बिया आतमध्ये खूप अशा कडक असतात. तर आपण हे कारले कट करून घेऊया. तर आपण कारल्याच्या फोडी अगदी अशा पातळ स्लाइसमध्ये करून घेणार आहोत. आपण इथे सुरुवातीलाही यूट्यूबवरती आपला कारल्याचा व्हिडिओ म्हणजे कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. पण त्याची प्रोसेस खूप लॉंग असल्यामुळे आपण अगदी शॉर्टकट म्हणजे पटकन होणारी अशी कारल्याची भाजी पाहणार आहोत. पहा, कधी कधी कारलं कडू होतं, त्याचं कारण म्हणजे या बिया अगदी पकलेल्या असल्या की कारलं कडू होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण इथे ह्या कारल्यातील पूर्ण बिया काढून घेणार आहोत. तर हे पहा, कारल्यातील कडूपणा जाण्यासाठी मी इथे 1.5 tbsp एवढं मीठ ॲड करत आहे. तर मीठ थोडंसं इथे कमी जास्त झालं तरीही चालेल, कारण आपण हे नंतर ह्याला पाणी सुटल्यानंतर पूर्णपणे पिळून घेणार आहोत. आणि 1/2 tbsp एवढी हळद ॲड करून घेणार आहोत. नंतर अगदी अर्धा असा लिंबू यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबू पिळून घेतल्यामुळे यातील कडूपणा कमी होण्यास खूप जास्त अशी मदत होणार आहे. आणि छान असं मिक्स करून घेऊया. अगदी 15 ते 20 मिनटं, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासही हे असं साईडला करून ठेवू शकता. त्यावर झाकण ठेवून अगदी 20 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. हे पहा, आपण इथे कांदा अगदी बारीक असा कट करून घेऊया. तर या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्त जातो, कारण की कांदा थोडासा गोड असा असतो आणि कारलं कडू, त्यामुळे थोडासा असा कडूपणा मेंटेन होण्यासाठी कांदा थोडासा जास्त ॲड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता खाली अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपल्या कारल्यातला कडूपणा अगदी कमी झालेला आहे. तर आपण हे कारले खूप जास्त पाणी सुटलेलं असेल तर अशा प्रकारे तुम्ही पिळूनही घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ह्याचं पाणी खाली गळलं जातं. मी इथे कारली छान अशी पिळून घेतलेली आहेत आणि एका पाण्याने धुवूनही घेतलेली आहेत. चला तर मग आपण कारली फ्राय करून घेऊ. तर मी इथे सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण धुवून घेतलेली कारली ॲड करूया. कारली खूप जास्त शिजून परतून वगैरे घेणार नाही. आपण सुरुवातीला यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे, त्यामुळे यावेळेस आपल्याला इथे मीठ बिलकुल टाकायचं नाही आणि अगदी 50% एवढे आपल्याला ही कारली शिजून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण मिक्स करत राहायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटात अगदी कोवळी कारली असल्यामुळे शिजलीही जातात. तर हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटं मी आपली इथे भाजी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये मी ही छान अशी मिक्सही केली होती. तर हे पहा, अगदी 50% आपलं कारलं इथे छान शिजलेलं आहे. तर आपण हे काढून घेऊया. अगदी थोडंसं तेल ॲड करूया, कारण आपण कारल्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि कारलं त्यामधील तेल आणि हे तेल खूप जास्त होईल, त्यामुळे अगदी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. सुरुवातीला अगदी थोडीशी मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरे ॲड करूया. त्यानंतर हिंग, असं आलं लसूण पेस्ट म्हणजे थोडीशी क्रश केलेली इथे ॲड केलेली आहे. तुम्ही हवं तर इथे पेस्टही ॲड करू शकता किंवा नुसता कट करून असा लसूणही घेऊ शकता. तर तो अगदी थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा ॲड करून घेतलेला आहे आणि छान असा फ्राय करून घेऊया. तर कांदाही इथे आपल्याला फक्त 50% असा फ्राय करून घ्यायचा आहे, कारण आपण कारलंही पूर्णपणे फ्राय करून घेतलेलं नाही. तर त्यासोबत आपला कांदा आणि कारलं छान शिजल्या जाईल. मला इथे तेल थोडंसं कमी वाटतंय, मी अगदी 1 चमचाभर एवढं तेल ॲड करून घेतलेलं आहे. आपला कांदा इथे 50% परतला गेलेला आहे. त्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो ॲड करत आहे. तो पूर्ण परतून घेण्या अगोदर आपण यामध्ये मसालेही ॲड करून घेणार आहोत. गरम मसाला ॲड केलेला आहे, त्यानंतर सोलापुरी मसाला, त्यानंतर जिरा पावडर. तर आपण हे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण दिलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट आणि हळद मिक्स करून घेऊया. तर कधीही गरम मसाले ॲड करताना अशा प्रकारे टोमॅटोसोबत ॲड केले की ते छान फुलले जातात, परतले जातात. त्यामुळे भाजीला अगदी चव खूप छान अशी येते. आणि आपण जेव्हा ड्राय मसाले ॲड करतो आणि लगेच पाणी वगैरे टाकतो त्यावेळेस त्या मसाल्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान असा उतरला जात नाही. तर हे पहा, आपण इथे मसाले टाकल्यामुळे आपली ही टोमॅटो ड्राय झालेला आहे. त्यासोबत आपण इथे मी इथे 1/4 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी ॲड करून घेऊया आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतवून घेऊया. तर मी इथे झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेत आहे. पहा, आपला इथे मसाला अगदी छान असा परतला गेलेला आहे. मध्ये मध्ये 1-2 वेळा खालीवरती करून घ्यायचा, म्हणजे एकसारखा असा परतला जातो. तर त्यामध्ये मी आपण कारले फ्राय करून घेतलेले ते ॲड करत आहे आणि अगदी हलक्या हाताने असं मिक्स करून घेऊया, कारण कारले आपण अर्धवट म्हणजे 50% एवढे शिजून घेतलेले आहे. तर आपण ह्या सर्व जिन्नस मिक्स केल्यानंतर अगदी शेवटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट 2 TBSP म्हणजे 2 मोठे चमचे भरून घेतलेला आहे, ते इथे ॲड करूया. तुम्ही कोकोनट पावडरऐवजी इथे शेंगादाण्याचा कूट अगदी भाजून वगैरे घ्यायचा आणि अगदी अब्बडदोबड म्हणजे खूप जास्त बारीक असा कूट बनवायचा नाही, अब्बडदोबड असा कूट बनवायचा, त्याचीही टेस्ट खूप छान लागते. तर हे पहा, आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान दिसते आणि गॅरंटेड सांगते, अशा प्रकारे बनवल्यामुळे बिलकुलही कडू होणार नाही. तर आपण राहिलेली भाजी शिजवून घेण्यासाठी मी पुन्हा एकदा 1/4 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. लो फ्लेमवर आपण हे कारलं आता झाकून ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, आपलं इथे कारलं शिजून फ्राय होऊन तयार आहे. तर आपली ही कारल्याची भाजी अगदी पूर्णपणे रेडी झाली की त्यामध्ये तुम्ही चेक करून पाहायचं आहे. अशा प्रकारे कारलं लगेच तुटलं की आपली भाजी अगदी परफेक्ट अशी तयार झाली समजायचं. 1 TBSP एवढा गूळ ॲड करून घेत आहे. कारलं म्हटलं की गूळ थोडासा आलाच. त्यानंतर अगदी 2 ते 3 थेंब एवढा लिंबाचा रस किंवा मग तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही तीही इथे वापरू शकता. अगदी थोडंसं तिखट, गोड आणि आंबट असं मेंटेन होण्यासाठी आपण हे सर्व जिन्नस ॲड केलेले आहेत.
आणि मिक्स करून घेऊया. पहा, अगदी छान अशी मसालेदार आणि पटकन होणारी कारल्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर हे पहा, आपली इथे इन्स्टंट अशी कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी दिसते आहे. तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.